पंढरपूर येथे आषाढी वारी महोत्सवात सहभागी झाल्यानंतर संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचे बुधवारी संध्याकाळी पैठणमध्ये आगमन झाले. नाथांच्या पालखीचे पैठणकरांनी फटाके फोडून व फुलांची उधळण करून भव्य स्वागत केले. आषाढी वारीत सहभागी होण्यासाठी पैठण येथील संत एकनाथ महाराज यांच्या पालखीने पैठण येथून अठ्ठावीस जूनला प्रस्थान केले होते. मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील जवळपास चार जिल्ह्यांचा अत्यंत खडतर असा प्रवास करत नाथांची पालखी अठरा दिवसानंतर पंढरपूर येथे पोहोचली होती. अठरा जुलै रोजी आषाढी वारी महोत्सवात सहभागी झाल्यानंतर संत एकनाथ महाराज यांच्या पालखीच्या प्र- परतीचा प्रवास सुरू झाला होता. बुधवारी संध्याकाळी नाथांच्या पालखीचे पैठणच्या सीमेत प्रवेश केला. यावेळी भाविक, वारकरी व पैठणकरांनी नाथांच्या पालखीचे फटाके फोडून व फुलांची उधळण करून भव्य असे स्वागत केले. संत एकनाथ महाराज यांची पालखी सादात मोहल्ला, कुंभारवाडा, भाजी मार्केट चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौक, खंडोबा चौक मार्गे संत एकनाथ मंदिरात पोहोचली. नाथांच्या पालखीचे स्वागत करण्यासा- करण्यासाठी व पादुकांचे दर्शन घेण्यासाठी पैठणकरांनी रस्त्यावर दुतर्फा अशी प्रचंड गर्दी केली होती. दरम्यान संत एकनाथ महाराज यांच्या परतीच्या असलेल्या रस्त्याची पाटेगाव पूल व मौलाना साहेब दर्गा या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून याबाबत भाविक व वारकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी भाविकांनी केली आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडार, पैठण.